स्वप्न पाहणं म्हणजे केवळ डोळे मिटवणे नव्हे, ती असते एक जिद्द, आग आणि एक प्रकाश. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा महान व्यक्तिमत्वाला ज्यांनी फक्त शब्द लिहिले नाहीत तर संपूर्ण राष्ट्राला विचार करायला शिकवलं. ते होते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर. त्यांचं नाव उच्चारलं की मन शांत होतं आणि आत्मा जागा होतो. भारताचे पहिले नोबेल पारितोषिक विजेते कवी, तत्त्वज्ञ आणि संगीतकार आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांचं आयुष्य म्हणजे प्रेरणेचा झरा. चला जाणून घेऊयात त्यांच्या आयुष्यातील काही भन्नाट गोष्टी. 7 मे 1861, कोलकात्याच्या एका संपन्न पण सुशिक्षित कुटुंबात एक मुलगा जन्माला आला, रवींद्र. लहानपणीच त्यांना शाळा नकोशी वाटायची. त्यांना वाटायचं शाळा म्हणजे जणू कैदखाना. त्यांचं मन उडायचं आभाळात, निसर्गात आणि कवितेत. त्यांची आई लवकर गेली आणि या एकटेपणातूनच त्यांच्या कल्पनाचं जग जन्माला आलं. शाळेच्या अनुभवावरूनच पुढे जाऊन त्यांनी शिक्षणावर पुनर्विचार केला आणि एक वेगळं शिक्षण पद्धतीचं स्वप्न पाहिलं, शांतिनिकेतन. त्यांना पुस्तकांपेक्षा निसर्ग, माणसं आणि अनुभवातून शिकायला आवडायचं. हेच त्यांच्या कवितांमध्ये आणि विचारांमध्ये दिसतं. कविता त्यांच्या लेखणीतून वाहत होत्या जणू गंगेचा प्रवाह. गीतांजली या काव्यसंग्रहातून त्यांनी जगभरातील लोकांच्या मनावर राज्य केलं. टागोर यांचं साहित्य म्हणजे जणू जादू. 1913 साली त्यांना गीतांजली या काव्यसंग्रहासाठी साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळाला. तेव्हा ते हे पारितोषिक मिळवणारे पहिले आशियाई ठरले. त्यांनी जवळपास 2300 गाणी लिहिली. त्यांनी लिहिलेलं जनगणमन आज भारताचं राष्ट्रगीत आहे आणि बांगलादेशचं राष्ट्रगीत आमार सोनार बांगला देखील त्यांच्याच लेखणीतून. टागोर यांनी शांतिनिकेतन शाळेची स्थापना केली, जिथे मुलांना निसर्गाच्या सहवासात शिकायला मिळायचं. पाटी पुस्तकांपेक्षा त्यांनी विचार मांडायला शिकवलं. त्यांनी सांगितलं, शिकणं म्हणजे माहितीचं पाठांतर नव्हे, तर ज्ञानाचं प्रगल्भीकरण. त्यांच्या मते शिक्षण म्हणजे आत्मा मुक्त करणं. जालियनवाला बाग हत्याकांडानंतर त्यांनी सर ही ब्रिटिशांनी दिलेली पदवी परत केली. गांधीजींना त्यांनी महात्मा ही उपाधी दिली. रवींद्रनाथ टागोर म्हणायचे, तुझं जीवन लांब असणं गरजेचं नाही, पण ते मोठं असावं. ते असंही म्हणायचं की जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला ओळखा. त्यांचं प्रत्येक वाक्य एक मंत्र आहे आणि प्रत्येक कविता एक आरसा आहे.
त्यांनी आपल्या प्रत्येक कृतीतून स्वातंत्र्य, विवेक, सौंदर्य आणि मानवतेचा संदेश दिला. त्यांचं एक वाक्य सुंदर आहे, "Reach high, for stars lie hidden in your soul. Dream deep, for every dream precedes the goal." म्हणजेच उंच स्वप्न बघा, कारण तुमच्या आत्म्यात तारे लपलेले आहेत. खोलवर स्वप्न बघा, कारण प्रत्येक ध्येयाच्या आधी एक स्वप्न असतं. हे वाक्य आपल्याला सांगतं की तुमच्या आत खूप मोठी क्षमता आहे, अगदी ताऱ्यांसारखी चमकणारी. पण ती बाहेर फक्त तेव्हाच येते जेव्हा तुम्ही उंची गाठायचं ठरवता. तुमचं यश, तुमचं ध्येय ते आधी तुमच्या स्वप्नातच जन्म घेतं. जगात कोणतंही मोठं यश असं नाही जे आधी कुणाचं तरी स्वप्न नव्हतं. गुरुदेव टागोर हे केवळ साहित्यिक नव्हते, ते होते एक विचारधारा. त्यांच्या लेखणीचा स्पर्श अजूनही आपल्याला अंतर्मुख करतो. आजच्या धावपळीच्या जगात त्यांच्या विचारांना धरूनच आपण आपलं जीवन अर्थपूर्ण करू शकतो. तुमचं आयुष्य सुंदर व्हावं, सृजनशील व्हावं आणि सजग व्हावं, हाच गुरुदेवांचा खरा वारसा आहे. गुरुदेव टागोर यांचं जीवन हे आपल्याला शिकवतं की स्वप्न मोठी पहा, प्रश्न विचारायची हिंमत ठेवा आणि मनापासून जगायला शिका. ते केवळ कवी नव्हते, ते होते एक प्रकाश जो अजूनही आपल्याला दिशा दाखवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा गुरुदेवांचे कोणते विचार तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणा देतात. आणि हो, असेच मोटिवेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.